नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण शेतात आलेलो आहोत. तर मी तुम्हाला आता शेतात कोणते कोणते फळे आहेत, त्यांचे झाडं कोणते आहेत ते दाखवतो. हे बघा मित्रांनो, इथे आंब्याचं झाड आहे. तर त्याला सध्या आता तौर लागायला चालू झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही अंजीरचं झाड लावलेलं आहे. आणखीन अंजीर याला लागलेली नाहीत, आता चालू होतील. नंतर हे पहा, डाळिंबचं झाड आहे. याला आता सध्या फुल लागलेली आहे डाळिंबला. हे बघा फूल. नंतर हे मोठं आंब्याचं झाड आहे. आंब्याला आता तौर लागायला चालू झालेला आहे मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही. हा बघा, आंब्याला तौर लागलेला आहे. हे मोठं झाड आहे आंब्याचं. याला आता तौर लागायला चालू झालेला आहे मित्रांनो.
तर त्याच्याच जवळ एक रामफळाचे झाड आहे, त्याला पण बघा मित्रांनो रामफळ लागलेले आहेत. हे बघा, यावर्षी खूप रामफळ लागलेले आहे त्याला. गेल्या वर्षी थोडेफार होते, ह्या वर्षी बघा मित्रांनो पाऊस झाल्यामुळे बघू शकता तुम्ही भरपूर रामफळ लागलेले आहेत, पार जमिनीपर्यंत आहेत. हे बघा, त्यानंतर ते खाण्यासाठी सात आठ दहा केळीची लावलेली आहेत, सात आठ दहा झाडे आहेत केळीची, त्याला पण केळी लागलेली आहे सध्या, तुम्ही पाहू शकता. हे बघा, अशा प्रकारे केळी लागलेली आहे. आता हे नवीन केळीचं येलेलं आहे मधून, हे बघा. इकडं पण आहे. एक सात आठ दहा झाडे आहेत केळीची घरी खाण्यापुरते. केळी बाजारातून आणायची गरज लागत नाही. हे पण आत्ताच निघालेलं आहे झाडातून. मित्रांनो, हे लिंबुनीचं झाड आहे, याला आता छोटे छोटे लिंब लागत आहेत. हे बघा, अशा प्रकारे भरपूर फळांची झाडं लावलेली आहेत. पाहू शकता तुम्ही. आंब्याला पण तवर भरपूर प्रमाणात लागलेला आहे. प्रत्येक शेतकऱ्याने अशी झाड शेतात लावावीत, जेणेकरून आपल्याला बाजारातून विकत आणायची गरज लागत नाही. बाजारातले जे फळं असतात ते केमिकल हे वापरलेले असतात आणि आपण स्वतः घरी केलेले हे केमिकल मुक्त असे हे फळे असतात. खाण्यासाठी ही चवदार लागतात खूप. तर शेतकरी मित्रांनो, अवश्य आपल्या शेतात झाडे लावा.